हॅलो, जरा टाळ्या आपण जोरदार हात वरती करून वाजवायचे. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी सन्माननीय आदेशजी बांदेकर यांचं कर्जत नगरीत स्वागत करणार आहोत. जोरदार हात वरती करून पुन्हा एकदा. ये गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आम्ही शिवाचे सैनिक वैरे करू जीवाचे रान.
नितीन दादाला विनंती आहे की आदेशजींना खाली घेऊन जायचं आणि गणेशाचं पूजन करायचं आहे. जरा महिलावाल्यांनी खाली बाजूला व्हायचं, महिलावाल्यांनी बाजूला व्हा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ते भगवे आमचे रक्त तळपतो भक्त हिंदवी बाणा. भगवे आमचे रक्त तळपतो भक्त हिंदवी बाणा. सात ज्योत आणि धर्म आमचा शिवसेना.
आपण टाळ्या चालू ठेवूयात का? हात वरती करून. Come on.
जोरदार जोरदार टाळ्या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कर्जत खालापूर विधानसभा उपजिल्हा प्रमुख सन्माननीय नितीन नंदकुमार सावंत आयोजित आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेशजी बांदेकर प्रस्तुत सुरू करणार आहोत खेळ मांडियेला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
सगळ्यांनी प्लीज, सगळ्यांनी खाली चला. आता वरती जरा रिकामा पाहिजे आहे.
सगळं स्टेज रिकामं करायचंय.
सगळा स्टेज रिकामा करायचा आहे, सर्व स्टेज रिकामा करायचा आहे. जमला सगळ्यांनी नम्रतेची विनंती, नम्रतेची विनंती. चला, फक्त कलाकार वरती जे वाजवणारे ऑर्केस्ट्रावाले ते सोडून बाकी सगळे
खाली करायचंय स्टेज.
रिकामा पाहिजे आहे.
स्टेज रिकामं करायचं सगळ्यांनी. चला, मी विनंती करतो, स्टेज सगळ्यांनी रिकामं करायचंय. स्टेज रिकामं करायचं सगळ्यांनी.
नीता चंद्रशेखर चव्हाण कुठे असतील, त्यांचा मुलगा स्टेजवर आहे, त्यांनी स्टेजवर यावे. तसेच पालीबाई राम कवटे, कवटेवाडी कुठे असतील, त्यांनी स्टेजवर यावे.
लता बाळू देशमुख दहीगाव कुठे असतील त्यांनी स्टेजवर यावे. सिद्धी मोरे यांचा एक मोबाईल हरवलेला आहे, कोणाला भेटला असेल त्यांनी स्टेजवर येऊन द्या.
सगळ्या स्टेजवरील पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आम्ही सांगून खाली करण्यापेक्षा स्वतःहून सर्वांनी खाली उतरायचं आहे.
चला, स्टेज खाली करा, स्टेज
सगळ्यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली जायचं आहे, अन्यथा सगळ्यांना हाताला धरून खाली उतरवलं जाईल.
स्टेज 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 रिकामा.
कोणी राग मानू नका. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती.
कार्यक्रम चांगला आणि उत्कृष्ट व्हायचा असेल तर महिलांनी सहकार्य करा, स्टेजवरच्या लोकांनी सहकार्य करा. प्लीज स्टेजच्या खाली जा, इकडे जागा रिकामी पाहिजे आहे. जरा गाणी बंद करा.
खाली चला, खाली चला. सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांनी स्टेज खाली करायचं आहे. तुम्हाला फोटो काढण्याची संधी दिलेली आहे बांदेकर साहेबांनी.
हॅलो, सगळ्यांनी स्टेज रिकामा करा प्लीज, स्टेज रिकामा करा, स्टेज रिकामा करा प्लीज. सगळ्यांनी खाली व्हा.
शैलेश, शैलेश माईक दे शैलेश. तिथनं ऑन कर तू, ऑफ कर, ऑन कर ते, ऑन कर दोन्ही दादा, ऑन ऑन.
Hello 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 hello, सर्वांनी स्टेज खाली करून घ्यायचं आहे.
सूचना आहेत की त्यांनी स्टेज खाली करून घ्यायचा आहे. लगेच कार्यक्रम चालू होणार आहे.
गणपती बाप्पा. काय गंमत आहे बघा. खेळ मांडियाला मी सुरुवात करणार, पण त्याआधी स्टेजवरची जी पुरुष मंडळी आहेत त्या सगळ्यांनी ठरवलंय की माझ्या घरातल्या माता भगिनींना खेळ खेळण्यासाठी जागा पाहिजे, म्हणून सगळे शिवसैनिक पहिल्यांदा खाली जाणार आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पहिला खेळ त्यांच्यासाठी. 1 ते 10 आकडे म्हणायचे आहेत बघा, सगळे खाली जाणार. चला सगळे लवकर या, सगळ्यांना खाली करा रिकामी पटकन. सर्व महिला भगिनींना विनंती, आपण पुढच्या बाजूने खाली जा. नमस्कार सगळेजण लवकर. सर्वांना विनंती, कृपया पूर्ण स्टेज रिकामी करा. जोपर्यंत पूर्ण रिकामी होत नाही, जोपर्यंत स्टेज रिकामी होत नाही कार्यक्रम सुरू होणार नाही.
ए, चावी बी काढून ठेव गाडीची त्या, नाही तर हा बॅटरी पण काढून ठेव, नाही तर डायरेक्ट मैदानात जाईल. युट्यूब करा जरा चालू, युट्यूब चालू करा जरा, बघू दिसतंय आहे ना. माझं लाईव्ह सुरू आहे. मला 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 आलो आलो मध्ये. नाही नाही नाही, लिंक नाही ना टाकली मी. फक्त चेक करा दिसतंय का नाही तर मग करायला मला.
हॅलो हॅलो, अक्षय, अक्षय कुठे असेल?
अक्षय ठाकरे, अक्षय ठाकरे कुठे असेल त्यांनी स्टेजशी संपर्क साधावा. पोलीस स्टेशनमध्ये 8 मुलं जी हरवलेली आहेत ती पोलीस स्टेशनला आहेत. कोणाची मुलं हरवली असतील तर कृपया पोलीस स्टेशनला संपर्क साधा. कुठल्याही महिला भगिनींनी इकडे तिकडे जाऊ नका, पोलीस स्टेशनला जा, तिथे 8 मुलं सापडलेली आहेत. हॅलो.
8 पैकी 4 मुलांचे आई वडील सापडले आहेत.
कृपया स्टेजवरील गर्दी कमी करावी.
8 पैकी 4 मुलांचे आई वडील सापडले. पाण्याची व्यवस्था करते, पाण्याची व्यवस्था करते, लगेच करते. जनाबाई गंगावणे, जनाबाई गंगावणे कुठे असतील? तुमचे सुनबाई इथे आल्या स्टेज जवळ.
लाईव्ह बघितला तर घरी बसून बघायला भेटतात. त्यांचं लाईव्ह त्यांचं पण चालू आहे.
हॅलो, सर्वांना माझ्या पदाधिकाऱ्यांना माझ्या सर्व विनंती आहे, शिवसैनिकांनी पण सगळ्यांनी जरा प्लीज खाली.
सर्वांना विनंती आहे, जर हा कार्यक्रम सुरू व्हावा असं वाटत असेल सर्वांनी खाली जा, सगळेजण, सगळ्यांना विनंती. चला या मॅडम.
हॅलो, का चिठ्ठ्या ज्या असतील ना, चिठ्ठ्या दादा, चिठ्ठ्यावाल्या पण इथेच राहू द्या, चिठ्ठ्या खालती तर तुम्ही प्लीज सगळ्यांनी प्लीज प्लीज ताई सगळ्यांनी खालती तर आपल्याला कार्यक्रम चालू करायचा आहे ना.
कृपया विनंती करतो प्रेसला सुद्धा थोडा वेळ एका बाजूला थांबा. पत्रकार मित्रांनी सुद्धा बघा लगेच तुमच्या बाजूला झाले. आपण याल का बाजूला? का आपल्याला काय ओटी बिटी भरायची आहे तुमची? चला या बाजूला. हो काका, आता यांचे सत्कार सुरू करतो. इकडनं क्लिअर करा, सगळे बाजूला जा लवकर. तुमच्याच घरातल्या बहिणी मागे बसल्यात, मागे जा. मी करतो, निखिल बाजूला व्हा.
ओ मध्ये मध्ये ना, ओ मध्ये मध्ये ना.
नियोजन समिती सर्वांना विनंती.